लग्न आहे आणि लग्नाच्या पत्रिकेची सुरुवात कुठून करावी, ती कशी करावी, हे क्लिक होत नव्हतं. एक कविता काहीतरी सुरुवातीसाठी पाहिजे, कारण लेक माझी अभियान आम्ही सुरू केलं होतं 2011 आणि 12ला. तर लेक माझी ही थीम ठेवून तो विवाह म्हणजे तो करायचा आहे. केवळ एक विवाह नाही तर तो एक सामाजिक असा उपक्रम तो करावा या उद्देशानं जी पत्रिका सुरू केली किंवा ज्या पत्रिकेसाठी पहिली कविता जी सुचली तीच कविता आपल्यापुढं. एक सोन्याचं पाऊल, चांदीच्या पैजनाला मांगल्याची चाल. लेक माझी कंठातला चंद्रहार, आभूषणाने भारलेला सोन्याचा हार. लेक माझी पारंपरिक लक्ष्मी माळ, उंबरठा ओलांडतानाही नाही झुकणार मान. लेक माझी रत्नजडित अलंकार, लेक माझी रत्नजडित अलंकार, पाझरणार अश्रूंचे मोती, व्याकुळणार घर अंधार, घर अंधार. अशी एक माझी ती कविता होती. मन लेक बापाचं धन, लेकीसाठी समर्पित जगण्याचा हरेक क्षण. लेक गीता बायबल, लेक म्हणजे कुराण, लेक गीता बायबल, लेक म्हणजे कुराण, लेक भक्तिमय सार पोथी आणि पुराण, लेक तथागताची शांती, लेक बाबासाहेबांचं संविधान, लेक तथागताची शांती, लेक बाबासाहेबांचं संविधान, लेक मिळालेलं नोबेल, लेक निर्मात्याचं विधान, लेक सृष्टीतील सौंदर्य, लेक साक्षात जिजाई, लेक सृष्टीतील सौंदर्य, लेक साक्षात जिजाई, बोहल्यावर चढणार तरी जातो लेकीसाठी अंगाई.
सुंदर कविता राजेंद्रजी काळे यांनी सादर केली. मला आपल्या जिल्ह्यात खरं तर भौगोलिकदृष्ट्या जिल्ह्यात राहतो. कामाच्या निमित्तानं मात्र अकोल्यात असलेला गोपाल मामानी यांच्या ओळी आठवतात की पुण्य ही माझी विधात्या पाप कर, पुण्य ही माझी विधात्या पाप कर, पण मला एका मुलीचा बाप कर. मुलीच्या जन्मासाठी आसुसलेली ही.
माणसं आणि पदरी अर्थात आपल्या घरी मुलगी असताना तिचं कौतुक मोठे करणारी माणसं अत्यंत संवेदनशीलतेने मुलगी मांडतात आणि उभ्या महाराष्ट्राला, मराठी भाषिकांना प्रदीप निफाडकर यांची कविता तर माहीत आहे, जाता येता भेटत असते माझी मुलगी. ही अत्यंत सुंदर रचना आहे. त्यातला प्रत्येक शेर, खरं तर ती गझल आहे. कर्जाचा हा डोंगर थोडा हलण्यासाठी आई बरोबर राबत असते माझी मुलगी. ही मुलगी अत्यंत कष्टाळू आहे, समंजस आहे, प्रेमळ आहे. तशीच सुंदर रचना काळेजी यांनी सादर केली. विशाल मोहिते इथे यायचं आहे. खूप सुंदर त्यांच्या कविता आहेत, गझलकार आहेत. तत्पूर्वी मी